आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला जरी काही बोलले तरी तो त्यांचा सर्वस्वी अधिकार आहे, परंतु साहेबांच्या मनामध्ये जे काही आमच्या बाबतीत विष पेरण्याचं काम जाणीवपूर्वक रोहित पवार असेल, सुप्रियाताई आहे किंवा जितेंद्र आव्हाडसारखी मंडळी करतायत. मागील 2019चा संपूर्ण घटनाक्रम हा देखील संपूर्ण महाराष्ट्राला ज्ञात आहे. त्यानंतरनं 20 जून 2022ला एकनाथजी शिंदे साहेबांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतरनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या सर्व नेते मंडळींनी आपण भाजपसोबत जायला पाहिजे, आपण महायुतीसोबत जायला पाहिजे ही भूमिका घेतली. परंतु त्या ठिकाणी दादांनी स्पष्टपणाने सांगितलं की आदरणीय साहेबांना जोपर्यंत आपल्याला सांगत नाही तोपर्यंत आपण कुठलाही निर्णय घेणार नाही. आणि या विश्वासानं जे दादा आजही पवार साहेबांच्या बाबतीत आदरानं पाहतात किंवा साहेबांचा शब्द हा सर्वस्वी मानत होते, त्याच साहेबांच्या मनामध्ये दादांच्या बाबतीत किंवा आमच्यासारख्या सहकाऱ्यांच्या बाबतीत जे काही विष पेरण्याचं काम मागील काही दिवसापासून करतायत, त्यांना मला एवढं सांगायचं आहे की 2 जुलै 2023चा दुपारी झालेला राजभवनावरचा शपथविधी हा काही अवघ्या तासामध्ये झालेला नव्हता. तो होण्या अगोदर मागील 2-2.5 महिने त्या अगोदर संपूर्ण घडामोडी सुरू होत्या की त्या प्रक्रियेमध्ये कुणाला कुठली खाती द्यायची, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला किती मंत्रिपदं मिळणार, राज्यमंत्री किती, कॅबिनेट मंत्री किती मिळणार, कुणा कुणाला मिळणार, युतीमध्ये गेल्यावरती विधानसभेला आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला किती जागा मिळणार, लोकसभेला किती जागा मिळणार, हे सर्व ठरवून त्यानंतरनं महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय झाला आणि साहेबांनी राजीनामा त्या ठिकाणी दिला. साहेबांनी राजीनामा दिल्यानंतर काही मंडळींनी परत साहेबांना भूमिका बदलण्यास भाग पाडलं, परंतु तीच मंडळी आज असं सांगतायत की दादांनी जे काही केलं ते चुकीचं केलं, दादांनी पक्ष फोडला, दादांनी साहेबांची साथ सोडली. त्याच नेते मंडळींना, त्याच सुप्रिया ताईंना, त्याच रोहित पवारांना मला हे सांगायचंय की आपण लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना बारामती मतदारसंघामध्ये मागील 15 वर्षात कुठली कुठली विकास कामं केली, कुठले महत्त्वाकांक्षी प्रकल्प आणले आणि आपण किती निधी केंद्र शासनाचा आपल्या बारामती मतदारसंघात आणला हे जनतेनं विचारावं आणि त्यावरती आपल्याकडं कुठलंही उत्तर नाही हे ज्या वेळेला लक्षात आलं त्यावेळेला साहेबांना पुढं करून आपण आपल्या राजकीय पोळी भाजण्याचं काम सुरू केलेलं आहे.
सुप्रियाताईंना संपूर्ण घडामोडी माहीत होत्या. सुप्रियाताई संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्यावेळेला युतीमध्ये जात होता त्यावेळेला त्यामध्ये त्या देखील प्रमुख होत्या. मग आज अचानक असं काय झालं की दादाच चुकीचं वागतायत, दादांनीच पक्ष फोडला, दादांनीच विचार सोडले. रोहित पवार देखील बोलतायत सातत्यानं, आम्ही विचाराची लढाई लढतोय, आम्ही विचार घेऊन पुढे चाललोय, आम्ही तत्वाशी एकनिष्ठ आहोत. हे जे काय सांगतायत ते रोहित पवार सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या सोबत जाण्याकरता आग्रही होते. मग आपण जी काही सत्यता आहे ही सत्यता जर खरंच मांडली तर महाराष्ट्रातल्या जनतेला देखील कळेल की आपण कुठल्या पट्ट्यामध्ये किंवा कुठल्या टप्प्यामध्ये काय काय घडामोडी केल्या आणि आज आपण आपली भूमिका का बदलली.
म्हणजे भाजप सोबत जाणं हे पूर्वनियोजित होतं. रोहित पवारांव्यतिरिक्त अजून कोण त्याच्यामध्ये सहभागी होते की त्या व्यक्तीला किंवा त्या नेत्याला भाजप सोबत जायचं?
नाही, आदरणीय पवार साहेबांसोबत चर्चा करण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले सर्व नेते मंडळी होते. पवार कुटुंबियांमध्ये देखील बसून या बाबतीत संपूर्ण चर्चा झाली होती की साहेबांनी राजीनामा द्यायचा, सुप्रियाताईंनी पक्षाचं अध्यक्षपद घ्यायचं आणि जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे तो युतीसोबत महायुतीसोबत जाईल आणि आपण सरकारमध्ये सामील व्हायचं.
याला अजित पवारांची मान्यता होती.
अजित पवारांची मान्यता होती असं म्हणण्या अगोदर या सर्वांनी मान्यता घेऊन दादांना मान्य करायला लावलं होतं.